धाराशिवमध्ये आदर्श माता आणि मिसेस धाराशिव दोन हजार चोवीस स्पर्धेचे पुरस्कार जाहीर. आदर्श परिवार धाराशिव आयोजित मकर संक्रांत महोत्सव दोन हजार चोवीस हा सोहळा दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवारी सायंकाळी संपन्न झाला. या कार्यक्रमात मिसेस धाराशिव हा मानाचा किताब सौ प्रतीक्षा ऋषिकेश शिंदे यांनी पटकावला. सात हजार एक रुपये रोख बक्षीस, मानाचा मुकुट, पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप होते. प्रथम विजेत्या सौ मीरा भगवान गोरोळे ठरल्या. रोख पाच हजार एक रुपयेचे बक्षीस पटकावले. तर द्वितीय विजेत्या सौ श्रुती मयूर गायकवाड पंचवीसशे एक रुपये रोख बक्षीस. सौ प्रेमाताई सुधीर अण्णा पाटील, सरचिटणीस, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव तथा नगरसेविका धाराशिव नगर परिषद, तसेच आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रशासकीय अधिकारी आदित्य भैया पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ मंजुळाताई आदित्य पाटील, सौ सुषमाताई देशमुख व भोसले हायस्कूलचे प्राचार्य साहेबराव देशमुख यांच्या सुविद्य पत्नी उर्मिलाताई साहेबराव देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दैनंदिन कामात व्यस्त असणाऱ्या महिलांना तणावमुक्त आणि आनंदित करण्यासाठी उखाणे घेण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सहभागी सर्व स्पर्धकांना व विजेत्यांना भेटवस्तू बक्षीस म्हणून देण्यात आले. यासाठी परीक्षक म्हणून सौ कमल सागर चव्हाण, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा धाराशिव सदस्य, नृत्य कलावंत, नृत्य दिग्दर्शक, राज्य एकांकिका स्पर्धेच्या समन्वयक सौ संगीताताई पाटील, सौ भाग्यश्री निंबाळकर, श्री शुभम खोत, आदिशक्ती नृत्यकला अकॅडमी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आदर्श परिवाराने यंदाच्या वर्षीपासून आदर्श माता पुरस्कार, कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करणारा पुरस्कार सौ बदले मॅडम यांना प्रदान करण्यात आला. कौटुंबिक जीवनातील जबाबदाऱ्या पार पाडत त्यांनी आपापल्या मुलांना भारतीय सैन्य दलातील लेफ्टनंट पदापर्यंत निवड करण्यासाठी घेतलेल्या परिश्रमाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. प्रसंगी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांच्या सुविद्य पत्नी संयोगिता राजे निंबाळकर, धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ शुभांगीताई पाटील, उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या पत्नी सौ महिमा अतुल कुलकर्णी, श्री नवनीत काँवत पोलीस अधीक्षक संभाजीनगर यांच्या सुविद्य पत्नी सौ नितिका काँवत, इन्कम टॅक्स ऑफिसर पुणे या उपस्थित होत्या. तसेच खूप मोठ्या संख्येने धाराशिव नगरीतील महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदर्श परिवारातील सर्व सदस्य महिला व सर्व कर्मचाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.